sankrantiनिमित्त तीळ आणि गुळाच्या एका मिश्रणापासून दोन पदार्थ कसे बनवायचे ते आपण आज बघणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी अर्धा किलो तीळ अगदी मंद आचेवर चटचट आवाज येईपर्यंत छान भाजून घेणार. तीळ थोडेसे थंड झाल्यानंतर त्याला मी मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेणार. अगदी बारीक झाल्यानंतर मी अर्धा किलो गूळ घेतला होता, तर त्याला बारीक छान चिरून घेतलं आणि त्यातला फक्त एकच पाव गूळ आपण वापरणार आहे. आणि एक पाव गूळ आपण आता बारीक केलेला तिळासोबत बारीक करणार आणि मग ते मिश्रण तयार झाल्यानंतर ते मिश्रण दोन भागामध्ये मी डिवाईड करणार आणि एका भागामध्ये मी 50 ग्राम भाजलेले शेंगदाणे अगदी दरदरीत कुटून घेतले किंवा मिक्सरमधून काढा, तुम्ही उलटा मिक्सर फिरवला की अगदी दरदरीत बारीक होतात आणि ते त्यात ॲड करून छान त्याचे लाडू वळून घ्यायचे. तर लाडू तयार झाल्यानंतर मी केक टिनला छान तूप लावून घेतलं आणि आता इथे आपण वडी बनवणार आहे, तर त्यासाठी मी कढईमध्ये 1 चमचा तूप टाकलं. तर थिजलेलं तूप असेल तर 1 चमचा आणि पातळ असेल तर 2 चमचे टाका. आता या तुपामध्ये मी उरलेला अर्धा तिळगुळ जो बारीक करून ठेवला होता तो टाकला आणि 2 चमचे सुक्या नारळाचा किस टाकला आणि हे सगळं मिश्रण मंद आचेवर फक्त गोळा होईपर्यंत मी परतून घेणार आणि त्यानंतर आपण जे केक टिनला तूप लावून ठेवलं होतं त्यामध्ये हे टाकणार. वाटीने त्याला छान प्लेन करणार, त्यावर परत नारळाचा किस आणि अगदी मी बारीक करून घेतलेला काजू आहे तो टाकला. 2-3 तास ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकतात आपल्या वड्या किती छान तयार झालेल्या आहेत. तर आहे ना एकदम साधी सोपी आणि झटपट रेसिपी.